केंद्रीय मंत्रिमंडळाने बारा नवीन औद्योगिक स्मार्ट शहरांच्या विकासाकरिता अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी रुपयांच्या निर्णयाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे Maharashtra तील रायगड जिल्ह्यातील दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे Maharashtra राज्याची एक ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्वाकांक्षा पूर्ण होणार आहे. दिघी बंदर विकसित होताना औद्योगिकरणाला चालना मिळेल. मुंबई, पुणे, रायगड, माणगाव या शहरांचा तेथील राष्ट्रीय महामार्गांचा देखील विकास होईल. तसेच दिघी बंदराच्या परिसरात मल्टीमॉडेल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केले जाणार आहेत. त्यामुळे रोजगाराला देखील चालना मिळेल. दिल्ली मुंबई औद्योगिक पट्ट्यात Maharashtra त सहा हजार छप्पन्न एकरामध्ये बंदर औद्योगिक क्षेत्र विकसित केले जाणार आहे. दिघी बंदरासाठी पाच हजार चारशे एकोणसाठ कोटी रुपये खर्च होणार आहेत. त्यामुळे अडतीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होईल अशी आशा आहे. तर एक लाख चौदा हजार एकशे त्र्याऐंशी एवढी रोजगार निर्मिती होणार आहे. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील दिघी हे महत्त्वाचे बंदर आहे. ते रेल्वे आणि रस्ते मार्गाने जोडले जाणार आहे. मुंबईमध्ये असलेले जे एन पी टी अर्थात जवाहरलाल नेहरू पोर्ट याची क्षमता वाढवणे शक्य नसल्यामुळे आता दिघीचा विकास करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने घेण्यात आला आहे.
मुंबई आणि हा सगळा भाग देशाची आर्थिक राजधानी झाला, कारण मुंबईमध्ये मुंबई पोर्ट आणि जे एन पी टी पोर्टमुळे आपण नंबर वन ठरलो.